नमस्कार मंडळी, बाजारात आता मस्त ताजा हिरवागार स्वस्त मटार मिळतोय. तर आज आपण मटारपासून चार वेगवेगळ्या प्रकारचे चमचमीत नाश्ता किंवा स्नॅक्सचे पदार्थ बनवतोय. पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथे पाणी गरम केलंय, त्यामध्ये एक वाटी ताजा हिरवा मटार घालायचा, साधारण दोनशे ग्रॅम इतका असेल. पाच ते सात मिनिटं मटार पाण्यामध्ये मध्यम ते मोठ्या आचेवर उकडून घ्यायचा आहे, जेणेकरून हा थोडासा शिजला जाईल. खूप जास्त गिळगिळीत करायचा नाही, दाबला की दबायला हवा इतका शिजवायचा. एक पाच ते सहा मिनिटं झाले, मटार बघा असा दाबला की लगेच दबतोय. लगेच गॅस बंद करायचा, यापेक्षा याला जास्त शिजवायचा नाही. मटार आता एका चाळणीवर काढूया, पाच मिनिटं पाणी निथळून घेऊया, थोडासा गारसुद्धा होईल. एक पाच मिनिटं झाले, मटारचं छान पाणी निथळलेलं आहे. आता मुसळीच्या मदतीने हा मटार आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. लसूण जिरं कुटण्याची खलबत्ता मुसळीची मुसळी असते त्यानेच याला कुटायचा नाहीये, फक्त दाबून घ्यायचा, मॅश करून घ्यायचा आहे. मटार फुटायला हवा आणि थोडासा मॅश व्हायला हवा. मुसळी नसेल तर ग्लासच्या मदतीने किंवा पेल्याने करून घेतलं तरीही चालेल. मटारचा लगदा व्हायला नको, फक्त मटार फुटून थोडासा मॅश व्हायला हवा. फ्रोझन मटार वापरायचा नाही, ताजा हिरवा मटारच वापरायचा आणि याला मिक्सरला फिरवायचं नाही. या पद्धतीने मटार छान मॅश करून घेतला. आता यामध्ये वाटण घालायचंय. तर अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर. मिक्सरला पाणी न घालता वाटण केलंय ते वाटण, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा मोठा चमचा धणेपूड आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं. आता यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ. त्यानंतर आता बाइंडिंगसाठी यामध्ये आपल्याला फक्त तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे बेसन पीठ, त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही, यामध्ये पाण्याची जास्त गरज पडत नाही. मटारच्याच मॉइश्चरमध्ये चांगलं चुरून चुरून हे मिक्स करायचं, बरोबर गोळा तयार होतो. एक वाटी मटारसाठी तीन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. इथे बघू शकतात छान असा गोळा झालेला आहे. शेवटी फक्त थोडासा ओलसरपणा यावा म्हणून दोन चमचे आपण यामध्ये पाणी घालून याला मळून घेतोय. मिश्रण पातळ करायचं नाही. छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. छोट्या लिंबा इतका गोळा घ्यायचा आणि त्याच्या टिक्की करून घ्यायच्या आहे. तर आपण मटारच्या कुरकुरीत अशा टिक्की बनवतोय. तर या पद्धतीने तुम्ही याला प्रॉपर टिक्कीचा आकार देऊ शकतात किंवा मग गोल करून फक्त हातावर चपटं करून थोडंसं ओबडधोबड ठेवलं तरीही चालतंय. सगळ्याच टिक्की आपण यामध्ये आता तयार करून घेऊया. इतक्या मिश्रणामध्ये नाश्त्याच्या वेळेस किंवा स्नॅक्स म्हणून दोन ते तीन जण यामध्ये व्यवस्थित खातात. तर या पद्धतीने आता सगळ्या टिक्की मी इथे तयार करून घेते. फक्त गोल करते आणि हाताने दाब देते आहे.
तर टिक्की तयार करून घेतलेल्या आहे. पॅनमध्ये तेल गरम केलं आहे. तर आपण यांना शॅलो फ्राय करतोय. तर तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने फक्त तीन पळ्या तेल घेतलं आहे. तेल गरम झालं पॅनमध्ये किंवा मग चपाती भाजायच्या तव्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. तेल गरम झालं की गॅस मंद करायचा, यामध्ये मावतील तितक्या टिक्की ठेवायच्या आणि मंद ते मध्यम आचेवर आता टिक्की छान कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करायच्या आहे. तुम्हाला यांना डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही यांना तळूनसुद्धा घेऊ शकतात किंवा मग अजिबातच तेल नको असेल आणि तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही यांना एअर फ्रायरमध्येही करून घेऊ शकतात. तुम्हाला यापेक्षा अजून कमी तेल घ्यायचं असेल तर तुम्ही कमी तेलसुद्धा घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती आपण छान अशा शॅलो फ्राय करून घेऊया. खालून थोड्याशा कुरकुरीत जाणवू लागल्या की उलटून दुसऱ्या बाजूनेही करून घ्यायच्या. अशा दोन तीन वेळा उलटून पलटून आता आपण ह्या टिक्की शॅलो फ्राय करून घेऊया. या मटरच्या टिक्की चवीला अप्रतिम लागतात. मटरचा खूप छान स्वाद यामध्ये लागतो आणि अतिशय कुरकुरीत होतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फार आवडतात. या पद्धतीने उलटून पलटून आपण छान असे शॅलो फ्राय केल्या. मध्ये फक्त शेवटी एक मिनटं गॅस मध्यम ते मोठा करायचा आणि छान शॅलो फ्राय झाला की काढून घ्यायचं. एक बॅच करण्यासाठी साधारण तीन ते चार मिनटं लागतात. आता याच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या टिक्कीसुद्धा शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्ही जर या टिक्की एकदा बनवल्या ना तर जोपर्यंत मटार आहे तोपर्यंत तुम्ही सारख्या सारख्या यांना नक्कीच बनवणार. या मटरच्या टिक्की अतिशय कुरकुरीत होतात, अजिबात जास्त तेलकट होत नाही. तर तुम्ही सुद्धा या मटरच्या टिक्की या हिवाळ्यामध्ये एकदा तरी नक्की ट्राय करा. आता आपण बनवूया पदार्थ दुसरा. त्यासाठी अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा अख्खे कच्चे धणे मिक्सरला जाड बारीक वाटून याची भरड करून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ताजा हिरवा मटार, त्यामध्ये अर्धा इंच साल काढलेलं आलं, सोबतच आवडीनुसार हिरव्या मिरच्या, ह्या तिखट आहे म्हणून मी दोनच घालते, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता मिक्सर चालू बंद करत करत हा मटार आपल्याला वाटून घ्यायचा आहे. याची पेस्ट व्हायला नको आणि खूप जाडही राहायला नको. मिक्सर ऑन ऑफ करत पल्स मोडवर याला या पद्धतीने वाटून घ्यायचं, अगदी दरदरीत रवाळ असं. आता पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल अगदी हलकं गरम आहे, त्यामध्ये जे बडीशेप वगैरेची आपण भरड केली ती घालायची, सोबतच पाव चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट, आपण हिरवी मिरचीही घातली आहे त्याच अंदाजाने, पाव चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला. आता हे सुके मसाले घातल्यानंतर गॅस मध्यम करून अगदी अर्धा मिनिटं यांना परतून घ्यायचे. तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं, नाहीतर हे करपतील. एक अर्धा मिनटं छान परतल्यानंतर जे मटारची आपण पेस्ट करून ठेवली आहे ना जाडसर, ती घालायची. मटार अक्का राहायला नको किंवा मग खूप पातळ अशी पेस्टही व्हायला नको. या पद्धतीने मिक्सर चालू बंद करत केलं की तयार होते. आता आपण गॅस मंद ते मध्यम ठेवायचा. मसाल्यांमध्ये मटार एकजीव करायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान एकजीव करून मंद ते मध्यम आचेवर चार ते पाच मिनटं हे मटारचं मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. यात जे मॉइश्चर आहे ना ते कमी व्हायला हवं, थोडंसं कोरडं ह व्हायला हवं. चार पाच मिनटं परतून घेऊया.
अगदी फ्लेवरफुल आपलं हे मटारचं सारण बनून तयार आहे. पराठे करताना आपण थोडं सारण वेगळं करतो आणि आत्ता आपण थोडं वेगळं केलेलं आहे. आपण पराठे करणार नाहीये. तर छान हे परतून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून गार करूया. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. सोबतच दोन चमचे बारीक रवा, रवा बारीकच घ्यायचा, जाड घ्यायचा नाही. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा ओवा असा हातावर चुरून घालायचा म्हणजे ओव्याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. सोबतच एक चमचाभर आपल्याला यामध्ये साधं तेल घालायचं, गरम तेल घालायचं नाही. सर्व साहित्य एकदा चांगले मिसळून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ अजिबात मऊ किंवा पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त कोरडंही ठेवायचं नाही. पुऱ्यांचं पीठ करतो ना, अगदी त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ छान मळून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि तेलामध्येही एक अर्धा मिनटं छान मळून घ्यायचं आहे. पीठ आता छान मळलेलं आहे. झाकण ठेवून दहा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. दहा मिनटं झाले, आपले सारण गार झालेलं आहे, अगदी परफेक्ट आहे, अजिबात ओलसर नाहीये. पीठसुद्धा एक दहा मिनटं चांगलं मुरलेलं आहे. पिठातून आता छोटासा गोळा घ्यायचा. आपण रेग्युलर पुरी करतो त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा या पद्धतीने आणि याला एकसारखा करून घ्यायचा. हाताला तेल लावून किंवा मग डायरेक्ट याची छोटीशी पारी करायची. पारीमध्ये थोडीशी जाडसर आणि कडेने थोडी पातळ अशी करायची. छोटीशी पारी करून झाली की यामध्ये सारण भरायचं. तर खूप जास्त सारण भरायचं नाही, एक दीड चमचा सारण यामध्ये मावतं. त्यानंतर व्यवस्थित बंद करायचं. पुरणपोळीचा गोळा तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीने छान असं बंद करून घ्यायचं. वरती अगदी थोडंसं पीठ असेल तर तिथे चिकटून द्यायचं आणि जास्त असेल तर थोडं पीठ काढून घ्यायचं. त्यानंतर आता याला हातावर असं या पद्धतीने थोडंसं पसरट करायचं, जोरात दाब द्यायचा नाही. पीठ किंवा तेल न लावता थोडंसं ही पुरी लाटून घ्यायची. ही मटारची पुरी छान अशी लाटायची, खूप जास्त पातळ करायची नाही किंवा खूप जास्त जाड ठेवायची नाही. या पुरीमध्ये मस्त तुम्हाला कचोरीचाही स्वाद मिळतो आणि पुऱ्यांचाही. काही पुऱ्या मी तयार करून घेतल्या, तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तर रेग्युलर पुरी तळण्यासाठी तेल गरम करतो ना, त्यापेक्षा थोडंसं कमी गरम करायचं, कारण खूप धूर निघेल इतकं कडकडीत गरम तेल नको. यामध्ये पुरी सोडायची आणि मध्यम आचेवरती तळायची. तळत असताना यावर तेल सोडत राहायचं म्हणजे पुरी काठोकाठ टम्म फुगली जाते. पुरी बघू शकता छान फुगली आहे. एकूण एक पुऱ्या अशाच फुगतात आणि मस्त खमंग मटारच्या काही पुऱ्या मी तयार करून घेतल्या. अतिशय चविष्ट लागतात, गरमागरमही तुम्ही सर्व करू शकतात आणि जर गार झाल्यानंतर खाल्ल्या ना अतिशय चविष्ट ह्या लागतात. अगदी कचोरी खातो ना असा फील येतो. तर तुम्ही सुद्धा मटारच्या पुऱ्या नक्की बनवा. आता पदार्थ तिसरा बनवूया. कुकरमध्ये तेल गरम केलंय, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या त्या घालायच्या.
सोबतच एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा लालसर झाला की एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून एकजीव करायचा आहे. सोबत लगेच पावडर मसाले घालायचे आहे. तर आपण याची एक भाजी करतोय, पण नुसती भाजीच नाही, या भाजीपासून तुम्ही कधीही केला नसेल असा जबरदस्त वेगळा पदार्थ बनवणार आहोत. टोमॅटोमध्ये लगेच पाव चमचा हळद घालायची, सोबतच एक चमचा धणेपूड, आवडीनुसार लाल तिखट आणि एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून झाल्यानंतर एक वाटी ताजा हिरवा मटार आणि दोन बटाटे इथे साल काढून बारीक चिरून घेतले ते घालायचे. खूप जास्तही बारीक चिरायचे नाही, छान एकजीव करायचं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं एकजीव करून एक पाच मिनटं मसाल्यांमध्ये मटार बटाटा परतून घ्यायचा. पाच मिनटं छान परतल्यानंतर यामध्ये फक्त दोन चमचे पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी नको. कुकरमध्ये केली की एकतर कमी वेळेत होते, गॅसचीही बचत होते आणि जास्त पाणी घालावं लागत नाही, कारण आपल्याला ही भाजी अगदीच कोरडी हवी आहे. तर छान एकजीव करून घ्यायचं. झाकण लावून मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करून लगेच गॅस बंद करायचा आणि कुकर गार होऊ द्यायचा. तर दोन शिट्ट्या केल्या, कुकर गार झाला, मटारची भाजी छान शिजलेली आहे आणि अगदीच कोरडी आपल्याला हवी होती. आता जितकी भाजी आपण वापरणार आहोत तितकी एखाद्या प्लेटमध्ये काढून गार करायची. गार झाल्यानंतर तिला चमचाने जाड बारीक अशी मॅश करायची आहे. खूप जास्त लगदा करायचा नाही, पण थोडीशी मॅश करून घ्यायची. भाजी छान मॅश करून घेतलेली आहे. आता आपण रेग्युलर चपातीचं जे कणिक मळतो मीठ घालून, हे गव्हाच्या पिठाचं तेच आहे, पण थोडंसं घट्ट भिजवायचं. त्यातला छोट्या पुरी इतका गोळा घ्यायचा, रेग्युलर पुरीपेक्षाही छोटासा गोळा घ्यायचा. सुकं पीठ लावून त्याची छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटल्यानंतर आपण मॅश करून ठेवलेली भाजी त्यामध्ये ठेवायची आणि हिचे दोन्ही जे मध्यभाग आहे ते असे जोडून बघायचे की तिचा दोन्ही इक्वल व्हायला हवे. आता एका बाजूने असं पिंच करायचं, ती पिंच केलेली बाजू पुढे करायची आणि त्याला प्लेट्स टाकत टाकत मोमोजचा आकार द्यायचा आहे. तर गव्हाच्या पिठाचे पौष्टिक आणि वेगळ्या पद्धतीचे मोमोज आपण करतोय, अगदी पौष्टिक, चवीला छान लागतात. व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने तुम्ही मोमोजचा आकार याला देऊ शकतात. तुम्हाला असं जमणार नसेल तर तुम्ही साधा आपला मोदकाचा आकार दिला तरीही चालेल. हा मोमोजचा आकार करायला मला सोपं वाटतं म्हणून मी या पद्धतीने करते, पण तुम्ही अगदीच जसे मोमोज बनवत असाल तसं करू शकतात आणि नसेल बनवत तर साधा मोदकांचा आकार द्यायचा. या पद्धतीने आता मी काही तयार करून घेते. आपण यांना स्टीम करणार आहोत म्हणून स्टीमरच्या प्लेटला तेल लावले, त्यामध्ये एक एक तयार करून ठेवायचे. स्टीमरची प्लेट नसेल तर एखादी चाळणी किंवा प्लेट घेऊ शकतात. आता तुम्हाला तसा आकार जमणार नसेल तर साधे मोदकांना प्लेट्स देतो ना, मोदकांना कळ्या पाडण्यासाठी अगदी अर्ध्या भागाला तशा प्लेट्स द्यायच्या आणि उरलेला अर्धा भाग असा चिकटून द्यायचा. हा सुद्धा एक मोमोजचाच आकार आहे. हे काहीच करायचं नसेल तर साधा मोदकाचा आकार तुम्ही देऊन घेऊ शकतात.
इथे काही मोमोज आपण तयार करून घेतलेले आहे, यांना आपण स्टीम करूया. प्लेटला आठवणीने थोडंसं तेल लावायचं. स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, ही स्टीमरची प्लेट त्यामध्ये ठेवायची. स्टीमर नसेल तर कढईतसुद्धा वाफवून घेऊ शकतात. यावर झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं यांना वाफवून घ्यायचे आहे. एक दहा बारा मिनिटं छान वाफवून घेतले, मस्त आपले वेगळे असे मोमोज तयार झालेले आहे. दहा बारा मिनिटात छान शिजतात. शंका असेल तर हात लावून बघायचं, हाताला चिकट लागत नाहीये म्हणजे परफेक्ट शिजलेले आहे. वाफल्यानंतर बघू शकतात यांचा आकार अजून खुलून आलेला आहे, चकाकी आली आणि मस्त दिसतंय. प्लेट बाहेर काढून फक्त एक मिनिटं गार करूया आणि लगेच सर्व करायचे. हे मोमोज गरमागरम सर्व करायचे. शेजवान चटणी, टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज सोबत चवीला अप्रतिम लागतात. एकदा तरी हे वेगळे पौष्टिक मोमोज एकदा ट्राय करा, चवीला अप्रतिम लागतात. तर बघू शकतात अगदी मऊ लुसलुशीत आणि फ्लेवरफुल आहे. बनवायला अगदी सोपे आहे. नाश्ता किंवा स्नॅक्समध्ये एकदा बनवून बघा. आता आपण बनवूया पदार्थ चौथा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ताजा हिरवा मटार, एक वाटी बारीक रवा, रवा बारीकच घ्यायचा, सोबतच अर्धी वाटी तांदळाचं पीठ, जे भाकरी तांदळाची भाकरी करण्यासाठी रेग्युलर पीठ असतं तेच, चवीनुसार मीठ आणि आता हे मिक्सरला एकदा छान असं वाटून घ्यायचं आहे. मटार, रवा आणि सर्व साहित्य छान वाटून घेतलं, या पद्धतीने वाटलं गेलेलं आहे. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. तळापासून तळाला थोडासा मटार आणि रवा चिकटतो मिक्सरच्या भांड्याच्या, ते व्यवस्थित एकजीव करायचं. सारख्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये ताजं दही घालायचं आहे, सोबतच एक वाटी पाणी घालायचं आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजायचं. तळापासून एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण तळाला थोडंसं चिकटलेलं असतं. आता मिक्सरला आपण छान असं याची स्मूथ बॅटर होईपर्यंत वाटून घ्यायचं. छान वाटून घेतलेलं आहे, एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचं. मस्त अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. एखाद दुसरी गुठळी राहिली असेल तर तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता रवा आहे थोडंसं पाणी शोषेल म्हणून दोन तीन चमचे किंवा पाववाटी पाणी परत मिक्सरच्या भांड्यात घालून घोळवून यामध्ये घालायचं आहे. साधारण एक वाटी आणि वरतून दोन तीन चमचे इतकं पाणी लागलं. तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्तही लागू शकतं. तर छान एकजीव केलं, झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत एका वाटीमध्ये एक चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये एक चमचा पावभाजी मसाला घालायचा. मी अर्धा अर्धा चमचा दोनदा घातला आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एकजीव करायचं. इथे आपण फ्लेवर्ड ऑइलसुद्धा तयार करून घेतलं. एक पंधरा मिनटं बॅटर छान मुरलेलं आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. एकदा तळापासून मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे किंवा दोन चिमूट भरून वरतून दोन चमचे पाणी घालायचं. सोडा ॲक्टिवेट होईल आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सोडा घातला की एक दोन तीन मिनटात लगेच बॅटर एअरी आणि हलकं फुलकं होतं. डोसा तवा घेतलाय, चांगला गरम करायचा, त्याला तेल लावायचं, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं. असं केल्याने डोसा तव्याचं तापमान टेम्परेचर मेंटेन होतं आणि तो ग्रीससुद्धा होतो. कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा. आता गॅस मंद करायचा. तवा नॉर्मल गरम आहे, खूप जास्त धूर येईल इतका कडकडीत गरम नाही. त्यावर हे बॅटर घालायचं. आवडीनुसार एक दीड पळी घालू शकतात. तर काळजी घ्या, तवा खूप कडकडीत गरम असला ना तर डोसा व्यवस्थित पसरवला जात नाही, तो चमचाला लागून वरती येतो, व्यवस्थित तव्यावर सेट होत नाही. म्हणून तवा नॉर्मल गरम असावा. तुमच्याकडून जर खूप कडकडीत गरम झाला ना तर ओल्या कपड्याने किंवा टिश्यूने त्याला पुसायचा, त्यानंतरच डोसा घालायचा. छान असं बॅटर घालून मध्यभागापासून कडेपर्यंत पसरवून घ्यायचा. मस्त जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि कुरकुरीत पेपर डोसा तयार होतो. मध्यम ते मोठ्या आचेवर भाजायचा. असा ब्राउनिश दिसू लागला की जे पावभाजी फ्लेवरचं आपण ऑइल बनवलं आहे ना ते थोडंसं यावर घालायचं, जास्त घालण्याची गरज नाही. चमच्याच्या मदतीने व्यवस्थित एकसारखं डोस्यावर पसरवून घ्यायचं. हा मटारचा डोसा अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट तयार होतो. एकदा तरी नक्की बनवून बघा. यावर बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही चीज किसून घातलं ना तरीही चालेल. आणि मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. छान असा मटारचा डोसा बनून तयार आहे. इतक्या साहित्यात सहा ते सात डोसे तयार होतात. दोन तीन जण व्यवस्थित नाश्त्यामध्ये किंवा स्नॅक्स म्हणून संध्याकाळी सुद्धा खाऊ शकतात. एकदा तरी या हिवाळ्यामध्ये मटारचे हे कुरकुरीत आणि फ्लेवरफुल डोसे नक्की बनवा. सोबत नारळाची चटणी तुम्ही देऊ शकतात. काही नाही दिलं तरी असे सुद्धा मस्त लागतात. तर इथे आपले चारही मटारचे पदार्थ बनवून तयार आहे. एकूण एक पदार्थ चवीला अप्रतिम आहे, बनवायला अगदी साधा सोपा आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून मटारच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याही नक्की बघा.